शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला, अक्षराक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागवून, कधी प्रेमाने तर कधी रागवून, कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग, मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव यशोदा देवानंद दत्त. माझे सर्व आवडते शिक्षक आहेत, त्यांनी मला खूप शिकवलं. आणि माझ्या पवार मॅडम, त्या मला पहिलीपासून शिकवत आल्यात. आज मी येथे स्टेजवर बोलण्याची डेअरिंग आहे ती त्यांच्यामुळे. त्यांनी मला कसं बोलायचं ते शिकवलं, एक एक शब्दाचा अर्थ मला सांगितला. त्या माझ्यावर कधीच रागवल्या नाही त्यांनी मला. आणि खोटं कधीच बोलायचं नाही याची त्यांनी मला जाणीव करून दिली. गोडीने शिकवलं, पुढचं पाऊल टाकण्याची हिंमत दिली, प्रत्येक स्पर्धेत यशस्वी होण्यासाठी साथ दिली. कधी आई बनून तर कधी मैत्रीण बनून तर कधी शिक्षक बनून त्यांनी मला साथ दिली. माझ्या वारद मॅडम, माझं गणित त्यांनीच परफेक्ट केलं. त्या थोड्या कडक होत्या पण शिकवत खूप छान होत्या. त्यांनी आतापर्यंत मला जे जे शिकवलं ते माझ्या खूप लक्षात राहिलं. त्यासुद्धा मला खूप प्रेमाने शिकवत होत्या. सगळ्या सरांनी खूप मला शिकवलं. श्रीसागर सर यांनी पण मला तिसरी व चौथीमध्ये मराठी, गणित, इंग्लिश तिन्ही विषय खूप छान शिकवले. माझे मोहिते सर, ते काय माझ्या वर्गावर नव्हते पण त्यांनी मला खूप माया लावली. त्यांनी पण मला सोप्या पद्धतीनं गणित शिकवलं. पाचही शिक्षक मला न रागवता व मायेने शिकवलं, म्हणून इथे तुमच्यासमोर बोलण्याची माझ्यात शक्ती आहे. माझ्या सगळ्या शिक्षकांचे खूप खूप आभार. धन्यवाद.